नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर पितृपक्ष चालू आहे, या निमित्ताने आज आपण पितृपक्षात विशेषतः महत्त्वाच्या ज्या बनवल्या जातात 4 पदार्थ, ते आज 4 पदार्थ आपण पाहणार आहोत. तर साधे, सोपे आणि सिंपल हे प्रत्येकाच्या घरी बनवले जातात. तर माझ्या घरी कशा पद्धतीने बनवलं जातं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आज सर्वप्रथम खीर बनवत आहोत. त्यासाठी इथं मी 1 वाटी भरून कोलम तांदळाचे तुकडा तांदूळ घेतलेले आहेत. तुकडा तांदळामुळे आपली खीर बनवणं सोपं जातं. यासाठी हे भिजवावेही लागत नाही आणि वाटावेही लागत नाही. त्यासाठी मी इथं तुकडा तांदळाची निवड केलेली आहे. तुम्ही कुठल्याही सुवासिक तांदळाचे तांदूळ घेऊ शकता. तर हे तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये पाणी घालून घेतले आणि 2 वेळेला हे तांदूळ छान असे धुवून घ्यायचे. यासोबतच हे तांदूळ बारीक आणि नाजूक आहेत, त्यामुळे मी हे कोलम तांदूळ घेतलेले आहेत. तर आता इथं मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा भरून तूप घातले. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये जे आपण धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचेत आणि छान 2-3 मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचे त्या तुपामध्ये. तर यामुळे आपल्या तांदळाची चव जी आहे ती खूप छान येते आणि त्यासोबतच खिरीची चवही छान येते. त्यासाठी अशा पद्धतीने हलकेसे हे तांदूळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचेत. सोबतच या खिरीला दाटसरपणा येण्यासाठी आणि चव चांगली येण्यासाठी मी इथं ओलं खोबरं घातलेलं आहे 1 वाटी भरून. हे दोन्ही मिळून आपल्याला 2-3 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. लक्ष ठेवायचं आहे, तांदूळ आपले जसे जसे यातलं पाणी कमी होत जातं तसं तसं हे भांड्याला चिटकत जातात. त्यासाठी लक्ष ठेवून हे तांदूळ आपल्याला स्लो गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतल्याच्या नंतर यामध्ये तांदळाच्या 3 पटीने पाणी घालायचं आहे, कारण आपण खीर बनवत आहोत, खीर पातळ असते, त्यासाठी तांदूळ हा चांगला छान शिजला पाहिजे, म्हणून इथं पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त ठेवायचे. सोबतच मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान सर्व जे तांदूळ बुडाला चिटकलेले असतात ते अशा पद्धतीने छान चमच्याने काढून घ्यायचेत. एक वेळेला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून हे तांदूळ छान शिजवून घ्यायचेत. जोपर्यंत आपलं कुकर होतंय तोपर्यंत आपण इथं भाज्या बनवून घेऊयात. तर काही ठिकाणी 7 भाज्या बनवल्या जातात, काही ठिकाणी 5 भाज्या बनवल्या जातात. तर मी इथं 5 भाज्या घेतलेल्या आहेत आज. तर कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. आज आपण सर्व भाज्यांची मिक्स भाजी बनवतोय. जर तुम्हाला या भाज्या वेगवेगळ्या कशा बनवायच्या हे बघायचं असेल तर मागच्या वर्षी मी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो मी इथं एंड स्क्रीनला देईन, ते तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये मी सुरुवातीला कारलं, लाल भोपळा आणि गवार घेतलेले आहे. याला शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो म्हणून हे आपल्याला थोडा वेळ तेलावरती परतून घ्यायचे. तर तेल घातले मी, मोहरी घातले आणि या 3 भाज्या घातल्यात, त्या हलक्याशा मिक्स केल्यात. यामध्ये मीठ घालायचे भाज्यांपुरतं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनिट ह्या भाज्या आपल्याला शिजू द्यायच्यात. या भाज्या शिजण्यासाठी वेळ लागतो म्हणून ही स्टेप सुरुवातीला करून घ्यायचे. झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनिट छान अशी वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपल्या भाज्या ज्या आहेत त्या अर्ध्या शिजल्या जातात. तर पूर्ण शिजवून घ्यायची आपल्याला इथं गरज नाही.
पाहू शकता छान अशा तेलावरती या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. यामध्ये आता भेंडी घालायची आहे. भेंडी घातल्याच्या नंतर झाकण ठेवायचं नाही, कारण भेंडीचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकंसं आपल्याला याला परतायचं 1 मिनिटभर आणखीन. झाकण ठेवलं तर भेंडी जी आहे ती चिकट होते, म्हणून झाकण ठेवायचं नाही. भेंडी इथं परतून झालेली आहे. भेंडी परतून झाल्याच्या नंतर मी इथं आज शेपूची भाजी घेतलेली आहे. एक कुठलीही पालेभाजी घेतली जाते, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घ्या. पालक, शेपू, मेथी अशा पद्धतीच्या या पालेभाज्या सर्वत्र कुठेही आपल्याला आरामात मिळतात किंवा तुमच्या भागात कुठली वेगळी भाजी बनवत असाल तर तीही तुम्ही यामध्ये घेऊ शकता. शेपू घातल्याच्या नंतर हलकासा हा मिक्स करून घ्यायचा आहे. शेपूला जशी वाफ लागत जाते तसा तो छान असा सॉफ्ट होतो आणि शिजतो. त्यासाठी याला खूप जास्त परतायची गरज लागत नाही, फक्त हलकंसं मी मिक्स करून घेतलं या सर्व भाज्यामध्ये शेपू. यामध्ये आता मी हळद घातले, चवीनुसार तिखट घातलेलं आहे 1 चमचा भरून. खूप जास्त तिखटाची गरज नाही, कारण हलकंसं तिखटपणा आला तरी बस होतं. आणि थोडंसं मीठ घातले, भाज्या परतवताना अगोदरही मीठ घातलेलं होतं त्यामुळे हलकंसं मीठ घातले मी इथं. आणि यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. ओलं खोबरं घातलं तरीही ही भाजी छान होते. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट घालून हे मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले आणि शेंगदाण्याचं कूट या भाज्यांवरती मिक्स झालं पाहिजे. एवढं फक्त हलकंसं 1 मिनिटभर आपल्याला हे लो फ्लेमवरती अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त भाजायची याला गरज पडत नाही. हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. आता गॅस चालू ठेवायची काहीही आवश्यकता नाही. वरती आणखीन ताट झाकून ठेवायचे आणि एक 5 मिनिट हे आपल्याला असंच राहू द्यायचे, म्हणजे आपली भाजी जी आहे ती बनवून तयार होते. तर तुम्हाला जेव्हा खायला घ्यायची असेल तेव्हा तुम्ही उघडू शकता. मी फक्त इथं दाखवायला तुम्हाला हे उघडलेलं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. छान अशा आपल्या भाज्या सॉफ्ट होतात. गरमी असते भाज्यामध्ये, त्यामुळे ह्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तर भाजी तयार आहे. तोपर्यंत आपलं कुकर जे आहे ते भात शिजून कुकर थंड झालेला आहे. झाकण उघडून बघायचं आहे. पाहू शकतो पांढरा शुभ्र असा आपला मऊसूद भात शिजलेला आहे. चमच्याने एक वेळेला छान असा हा स्मॅश करून घ्यायचा आहे. आज आपण छान अशी कॅरेमल शुगरची खीर बनवतोय. त्यासाठी इथं आता आपल्याला दुसरी स्टेप करायची. पण सुरुवातीला हे जे तांदूळ आहेत पाहू शकता छान मऊ असे शिजलेले आहेत. अशाच प्रकारचे आपल्याला खिरीसाठी तांदूळ पाहिजे असतात. यामध्ये आता आवश्यकतेनुसार दूध घालायचे. तुमच्याकडे किती पातळ खीर खाल्ली जाते त्यानुसार यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर सध्या तर गॅस बंदच आहे. मी फक्त दूध घातलंय आणि हलक्या हाताने हे आपल्याला एकजीव छान मिक्स करून घ्यायचे. लगेच गॅस चालू करायची गरज नाहीये. अगोदर एकजीव हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि नंतर पुढची स्टेप करायची. जर तुम्हाला कॅरेमल शुगर करायची नसेल तर तुम्ही साधी साखर इथेच यामध्ये घालू शकता. पण आज मी कॅरेमल शुगर घालून थोडीशी वेगळी खीर बनवते. अशा पद्धतीने खूप छान होते. कधीतरी अशीही आपण बनवू शकतो. तर इथं आता दूध घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतले. तर याचा दाटसरपणा मी बघून यामध्ये आणखीन थोडंसं दूध घातले. आता गॅस चालू करायचा आहे आणि हे आपल्याला एका बाजूला छान असं 3-4 मिनिट शिजू द्यायचं आहे. तर एका बाजूला जोपर्यंत हे आपलं शिजतंय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आता आपण कॅरमल करायला ठेवूयात. तर इथं मी एक पसरट पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातली.
जेवढी साखर आपल्याला खिरीला घालायची त्याच्या अर्धी साखर मी इथं घेतलेली आहे. ती छान अशी पसरून ठेवायची पूर्ण पॅनमध्ये आणि लो फ्लेमवरती हे आपल्याला 1-2 मिनिट असंच राहू द्यायचे. तर इथं पाहू शकता याला चमचा लावायचा नाही, चमचा लावला की हे कॅरमल होत नाही. अशा पद्धतीचं जेव्हा हे अर्धी साखर याच्यातली खालून वितळून जाईल त्यावेळेलाच यामध्ये आता आपल्याला चमचा घालायचा आहे. तुम्ही चमचा स्पॅच्युला काहीही वापरू शकता. तर इथं मी अशा पद्धतीने हे चमच्याने हलकंसं मिक्स करून घेतले. स्लो गॅसवरती ठेवायचे म्हणजे आपली साखर जी आहे ती जळत नाही आहे, छान अशी मेल्ट होत राहते फक्त. तर अशा पद्धतीने आणखीन 2 मिनिट मी इथं हे मिक्स करत करत हे अशा पद्धतीने मेल्ट करून घेतले. सेम प्रोसेस करायचे, हलकीशी साखर आपल्याला मेल्ट होऊ द्यायचे आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी आपली साखर जी आहे ती छान एकसारखी मेल्ट होत जाते. सेम प्रोसेस करायचे, एक 3 ते 4 मिनिट लागतात एवढी प्रोसेस होण्यासाठी. तोपर्यंत बाजूला आपली दूध घालून खीर शिजत आहे, त्यामुळे टेन्शन नाही, दुसऱ्या गॅसवरती आपण हे करू शकतो. तर अशा पद्धतीने पाहू शकता जशी जशी साखर मेल्ट होत जाते तसं तसं याचा कलरही खूप छान येत जातो. तर आता आपली साखर कॅरेमल झाली हे कसं ओळखायचं, तर पॅनमध्ये अशा प्रकारे बुडबुडे यायला लागतात, त्यावेळेला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस चालू ठेवायचा नाही आणि हे भांडं गरम असतं त्यामुळे ही जी कॅरेमल शुगर आहे ती लगेच ज्या पदार्थात आपल्याला घालायची त्या पदार्थामध्ये घालून घ्यायचे. इथं माझी एक चूक झाली, ते गरम होतं, गरम गरम घालायचं होतं खिरीमध्ये, त्या गडबडीमध्ये मी कॅमेरा रेकॉर्डिंग ऑन करायची विसरली. नंतर जेव्हा मी चेक केलं तर तेव्हा असं मला कॅमेरा ऑफ दिसला, पाहून खूप वाईट वाटलं. ते मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, त्याबद्दल मी तुम्हाला माफी मागते. तर ती जी कॅरमल झालेली शुगर होती ती मी लगेच या खिरीमध्ये घालून घेतली. खूप छान असा चर आवाज येतो ते गरम गरम जेव्हा आपण या खिरीमध्ये घालतो तेव्हा. आणि छान असं एकजीव हलक्या हाताने हे मिक्स करून घेतले. आता यामध्ये फ्राय करून ठेवलेले काजू आणि बदाम घातलेले आहेत मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. यासोबतच जो आपला सुकं खोबरं असतं त्याचे छोटे छोटे काप करून तेही तुम्ही घालू शकता. ते मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये साखर घालायचे, कारण आपण अर्धीच साखर घातलेली होती. तर तुम्ही किती गोड खाताय यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. तर मी एक वाटी ला थोडंसं कमी होते तांदूळ आणि एक वाटी भरून इथं मी साखर घेतलेली आहे, कारण खीर जे आहे ते शिजून 2-3 पट होते, त्यामुळे साखरेचे प्रमाण जे आहे ते थोडेसे तांदळापेक्षा जास्त ठेवायचे. यासोबतच यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. सर्व पदार्थ घालून मिक्स करायचे. आणखीन एक स्टेप करायची बाकी आहे, ती आपल्याला जेवते वेळेला म्हणजे वाढायच्या वेळेला करायचे. तर आता आपण आळुवडी बनवतोय, तर न वाफवता झटपट आपली आळुवडी कशी बनवू शकते हे आज मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून, त्यामध्ये लसूण आणि जिरं जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे ते घातले, सोबत हळद घातले. तुम्ही इथं हिरवी मिरची वापरू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत जायचे आणि जशा प्रकारे आपण भज्यासाठी पीठ तयार करतो तशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचे. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एवढी दक्षता घ्यायची फक्त. आणि छान असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही आणि 5 मिनिट हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथं 5 मिनिटांनंतर मी काय केले, आळूचं एक पान आणि थोडीशी कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घेतली आणि सोबतच इथं 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत, हे घालायचे आणि हे आणखीन आपल्याला या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे. तर चेक करायचं आहे तुमचं पीठ किती पातळ आहे, घट्ट आहे, ते वडीला आपल्या व्यवस्थित लावता आलं पाहिजे, अशा प्रकारचं पाहिजे. तर थोडंसं माझं इथं घट्ट होतं, हलकंसं पातळ ठेवायचं पीठ, त्यामुळे आपली जी वडी आहे ती सॉफ्ट होते, कडक किंवा वातड अशा प्रकारचे होत नाही आहे. तर थोडंसं पीठ अशा प्रकारचं ठेवायचं. तर पीठ इथं मी छान एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यापासून आळूवड्या तयार करायच्या. तर त्या कशा करायच्या, न वाफवता आळूवडी कशी करायची हे आता बघूयात. तर इथं आळूची पानं घेतलेले आहेत मी, त्याचे देठ काढून घेतलेले आहेत अगोदरच आणि जे आपण पीठ इथं बनवून ठेवलेलं आहे ते या पानांवरती अशा प्रकारे लावून घ्यायचे. आपण जी नॉर्मल आळूवडी करतो त्यालाही आपण अशाच प्रकारे पीठ लावतो. तुम्हाला जर आंबट गोड घालायचं असेल तर चिंच आणि गूळ तुम्ही यामध्ये घालू शकता, पण आमच्याकडे शक्य तेवढं तर आंबट गोड असं आवडत नाही, म्हणून मी इथं प्लेनच ठेवले आणि मसाले घालून हे अशा पद्धतीने पीठ तयार केले, पानावरती लावले आणि इथं पाहू शकता एका पानाचाच एक रोल अशा प्रकारे करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली आळूवडी जी आहे ती छान अशी तयार होते. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारेच आळूचे पानं बनवले जातात. आमच्याकडे याला आळूवडी म्हणलं जात नाही, आळूचे पानं असेच बोलतात. आणि हे अशा प्रकारे एक एक पानाला पीठ लावायचे आणि छान असं रोल करून फोल्ड करून घ्यायचे. सर्व पानांना पीठ लावून झाल्याच्या नंतर शिल्लक राहिलेलं पीठ हलक्या हाताने या पानांच्या वरतूनही लावायचे, म्हणजे छान कुरकुरीत असे हे पानं शिजल्याच्या नंतर तयार होतात. तर आता आपण वाफवणार नाही, तर काय करायचं आहे, इथं मी तवा गरम केलेला आहे, त्यावरती तेल घालायचं आहे हलकंसं आणि ही जी पानं आहेत आपली ती एक एक करून अशा प्रकारे तव्यावरती ठेवून द्यायचे, म्हणजे छान अशी आपली ही पानं जी आहेत ती भाजली जातात. याचीच सेपरेट व्हिडिओ मी अगोदरच पोस्ट केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो जरूर पहा. आता यावरती उलथाण्याने आपल्याला हलकं हलकं तेल घालत जायचं आहे आणि हे छान असं मीडियम गॅसची फ्लेम ठेवून छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तळायला खूप तेल घालायचं नाही, फक्त जशी आवश्यकता पडेल तसं तसं हलकं हलकं तेल घालत जायचं. खूप जास्त तेलाचीही याला गरज पडत नाही, एकदम 2 चमचे तेलामध्ये हे पूर्ण तळून होतं. फक्त जसं जसं आपण पलटत जाऊ तसं तसं यावरती तेल घालत जायचं आहे, आवश्यकता पडेल एवढंच तेल घालायचं आहे. आणि एक 2 ते 3 मिनिट छान असं आलटून पालटून हे सर्व बाजूने भाजून घ्यायचे, म्हणजे आपली आळूवडी जी आहे ती छान अशी तयार होते. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने तेल घालत जायचं यावरती आणि छान असं हे दोन्ही बाजूनी तळत राहायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचे, म्हणजे हे आतपर्यंत जे पीठ आहे ते छान असं तळलं जातं. वरवरून फक्त ते करपतं, गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर मीडियम फ्लेमवरती छान असं हे अशा प्रकारे आलटून पालटून सर्व बाजूनी 3 ते 4 मिनिट तळून घ्यायचे, म्हणजे छान अशी आपली आळूवडी जी आहे ती मस्त अशी तयार होते. तर आता आळूवडी तयार आहे. आता आपण पुढचा आपला पदार्थ पाहूयात. तर इथं आता मी कढी बनवत आहे.
तर इथं ताक घेतलेलं आहे मी, त्यामध्ये 1 चमचा भरून बेसन घालायचं आहे. बेसन पीठ आहे ते छान असं या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ताकापासून कढी खूप छान होते, दह्यापासूनही बनवतात पण आज मी ताकापासून बनवत आहे. तर हे ताकामध्ये छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कढीला दाटसरपणा येतो छान. तर इथं आता कढी बनवायला मी कढाईमध्ये घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायचे आणि मोहरी छान तडतडू द्यायचे. मोहरी तडतडली की यामध्ये आता लसूण घालायचा आहे. लसणाचा छान फ्लेवर येतो कढीमध्ये, त्यामुळे लसूण जो आहे ते थोडासा जास्त वापरायचा आहे आणि हा छान फ्राय करायचा आहे. कच्चा राहू द्यायचा नाही आहे आणि करपूही द्यायचा नाही, एवढी काळजी घ्यायची आहे फक्त, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. तर छान गोल्डन ब्राऊन हे तळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये जिरं घातले मी, हिरवी मिरची घातले आणि कढी बनवतोय तर कढीपत्ता हा घातलाच पाहिजे. कढीपत्ता थोडासा जास्त वापरायचा आहे, म्हणजे छान असा फ्लेवर येतो आपल्या कढीमध्ये. आणि सोबतच थोडंसं हिंग घालायचे. सर्व हे मसाले जे आहेत ते छान असे तळून घ्यायचेत, करपू द्यायचे नाहीत, आपली फोडणी करपू द्यायची नाही, एवढी दक्षता घ्यायची आहे फक्त. तर सर्व छान असं हे फ्राय करून घ्यायचे. मी इथे लाल तिखटही घालत नाही आणि हळदही घातलेली नाही आज कढीला. अशा पद्धतीची कढी खूप छान बनते, एक वेळेला नक्की जरूर बनवून पहा. तर इथं जे आपण बेसन पीठ घालून ताक मिक्स करून ठेवलेलं होतं ते ताक इथं घालून घेतलेलं आहे. हलकंसं याला एक वेळेला मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, खूप हाय फ्लेमवरती तडका कधीच द्यायचा नाही आहे. आणि हे एक तीन ते 4 मिनिट लागतात त्याला उकळी येण्यासाठी. तोपर्यंत अधूनमधून फक्त 1-2 वेळेला आपल्याला अशा पद्धतीने हे हलवत राहायचे. जे आपण पीठ घातलेलं असतं ते खाली डागू नये किंवा खाली चिटकून बसू नये याची फक्त काळजी घ्यायची आणि अधूनमधून हे फक्त मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता आपल्या कढीला छान अशी उकळी फुटलेली आहे, म्हणजे आपली कढी जी आहे ते शिजून तयार आहे. याला खूप जास्त उकळवायची गरज लागत नाहीये, शिजवायची गरज लागत नाही. फक्त एक वेळेला उकळी आली या कढीला की आपली कढी जी आहे ती तयार होते. पाहू शकता छान मस्त अशी कढी तयार होते. तुम्हाला जर गोडसर कढी आवडत असेल तर तुम्ही या वेळेला गूळ किंवा साखर यामध्ये थोडंसं घालू शकता, पण मी इथं गोड बनवलेली नाही, अशीच आंबट छान लागते. तर पाहू शकता एवढी ही घट्ट झालेली आहे. थंड झाल्याच्या नंतर ही आणखीन घट्ट होते, म्हणून सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट बनवायचे नाही. गॅस बंद करायचा आहे, वरतून कोथिंबीर घालायची, आपली कढी तयार आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर एक वेळेला छान अशी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही. तर चला आता आपले सर्व पदार्थ जे आहेत ते बनवून झालेले आहेत. एवढे 4 पदार्थ मेन तर हेच असतात, बाकी आपला मेनू वरण भात चपाती भाजी काय जी असेल ते असते, पण प्रमुख जे पदार्थ असतात नैवेद्यासाठी ते हेच असतात. तर चारही पदार्थ मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. आपली जी खीर होती त्याची एक स्टेप मी सांगितलं होतं बाकी होती ती, तर इथं मी आणखीन यामध्ये एक वाटी भरून दूध घातलेलं आहे. आता गॅस आपल्याला चालू करायचा नाहीये, कारण खीर जशी जशी थंड होत जाते तशी ही आणखीन घट्ट होत जाते. त्यासाठी शेवटीला काय करायचं, जेव्हा आपल्याला नैवेद्यावर ठेवायचे असेल किंवा पानामध्ये वाढायचे असेल त्यावेळेला ही स्टेप करायची आपल्याला.
तर एक वाटीभर दूध घालून मी यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि सोबतच थोडीसे मनुके आणि चारोळी जी आहे ती छान अशी फ्राय करून यामध्ये घालून घेतलेली आहे. चारोळी मी शेवटीला घातले कारण ती छान अशी क्रंची राहावी म्हणून इथं मी शेवटीला घातलेली आहे. एक वेळेला छान असे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली खीर आहे, आज खीर आपण कॅरमल घालून केलेली आहे तर खूप छान असा फ्लेवर येतो यामध्ये कॅरमल खीरीचा. तर चला खीरही आपली तयार आहे इथे. तर थोडंसं गार्निशिंग करून मी इथं खीर जी आहे ती वाढून घेतलेली आहे वाटीमध्ये अशा प्रकारे. खूप मस्त होते, एक वेळेला जरूर ट्राय करा. फक्त कॅरेमल जे आहे ते जळणार नाही याची काळजी घ्यायची. मस्त अशी आपली खीर तयार होते. तर इथं कढीही आहे आपली तयार झालेली आहे. कढीही थंड झाल्याच्या नंतर आणखीन घट्ट होते, तशा स्वरूपाची तिथं झालेली आहे. सोबतच आपली मिक्स भाजी आहे. तर आपलं काम पटकन व्हावं यासाठी इथं आज मी या भाज्या मिक्स स्वरूपाच्या बनवलेल्या आहेत. यासोबतच जी आपली पटकन आपण आळुवडी बनवलेली होती तीही इथं बनवून तयार आहे. तर पाहू शकता मस्त असा कलर येतो यावरती, छान असा खरपूस वरतून कलर येतो, छान तीळ दिसतात यामध्ये. तर चारही पदार्थ आपले नैवेद्यासाठी इथं बनवून तयार आहेत. आमच्याकडे अशा पद्धतीने बनवले जातात, तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवलं जातं हे कमेंट नक्की करा. आजची माझी हे पदार्थ बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हेही मला सांगा. जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच व्हिडिओला लाईक करत जा, छान अशी कमेंट करत जा. तुमच्या कमेंटमुळे आणखीन उत्साह येतो आम्हाला रेसिपीज बनवण्यासाठी, त्यासाठी नक्की कमेंट करत जा. तर चला आजचा आपले चारही नैवेद्याचे पदार्थ इथं बनवून तयार आहेत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.